कोकण म्हटले की डोळ्यासमोर समुद्र उभा राहतो. कोकण अनेक वैविध्यपूर्ण असा वैशिष्ट्याने समृद्ध आहे. फक्त समुद्रच नाही तर कोकणचे वैशिष्ट्य म्हणजे कोकणी वातावरण, कोकणातील वनराई, नारळाची माडाची झाडे, कोकणी रानमेवा, कोकण संस्कृती आणि कोकणातील प्राचीन मंदिरे. आणि म्हणूनच आपण वेंगुर्ल्यातील रेडी गणपतीचे आज दर्शन करणार आहोत.
तर मी आता रेडी गणपती या ठिकाणी पोहोचलो आहे आणि मंदिराची माहिती आणि मंदिर आपण कसं आहे ते बघूया.
रेडी हे वेंगुर्ले तालुक्यातील देखणे गाव. माडा, पोपळींच्या बागा, निळाशार समुद्र आणि प्राचीन मंदिरामुळे या गावाला एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. अखंड जांभा खडकात कोरलेली ही मूर्ती 6 फूट उंच आणि साधारण 3 फूट रुंद आहे. मूर्ती बसलेल्या स्थितीत असून एक पाय दुमडलेला आहे. मूर्तीचा एक हात आशीर्वाद देत असून दुसऱ्या हातात मोदक आहे. बाप्पाची मूर्ती पाहिल्यानंतर मन प्रसन्न होऊन जाते. निसर्गाच्या सानिध्यात शांत वातावरणात गणपती बाप्पाच्या दर्शनाने देहभान हरवून जाईल अशी सुबक मूर्ती नजरेस पडते. आता आपण मूर्ती कशी मिळाली याची माहिती जाणून घेऊया. साधारण 50 ते 60 वर्षापासून येथे खाण व्यवसाय सुरू आहे. या काळात खाणीवरून खनिज मालाची ट्रकमधून ने आण चालायची. रेडी नागोळावाडी येथील सदानंद गणेश कांबळी हे एप्रिल 1976मध्ये ट्रकमधून खनिज माल नेत होते. आता ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या परिसरात त्यांना झोप आली. गणपती त्यांच्या स्वप्नात आले व आपण या जमिनीखाली असल्याचा साक्षात्कार करून दिला. कांबळी यांनी ग्रामस्थांना ही बाब सांगितली. यानंतर ग्रामदैवताचा कौल घेऊन खोदकाम सुरू केले. यावेळी गणपती जांभा खडकात कोरलेली देखणी आणि भव्य मूर्ती सापडली. यानंतर महिनाभराने गणपतीचे वाहन असलेले उंदीराची मूर्ती सापडली. रेडीविषयी एक आख्यायिका प्रसिद्ध आहे. या गावचे पूर्वीचे नाव रेडी द्वीप किंवा रेडीपट्टण किंवा रेवतीनगर असे होते. 13व्या शतकात सत्तेश्वर राजाची ही राजधानी होती. या काळात नाथपंथी संप्रदायाचा प्रसार सुरू झाला. या संप्रदायातील सिद्धपुरुषांच्या सिद्ध विद्येने राजा सत्तेश्वर भयभीत झाला. यातून संघर्ष होऊन रेवतीनगर लयाला गेली अशी आख्यायिका सांगितली जाते. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या या चॅनलवरती जर कोणी नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणारे माझे नवनवीन व्हिडिओ असतील ते तुम्हाला पाहायला मिळतील. तर भेटू आपण लवकरच दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये.